नमस्कार मंडळी, आपण वेगवेगळे विषय या चॅनलवर हाताळत आलेलो आहे. बैलगाडा शर्यत असेल, कुस्ती असेल, त्याच्यानंतर शेतीविषयक विषय असेल. आपण वेगवेगळे विषय हाताळण्यामागं कारण असतं की वेगवेगळी परिस्थिती माहीत, वेगवेगळ्या परिस्थितीची माहिती व्हावी. आपल्या आसपास काही घटना घडत असतात तर त्याची माहिती आणि ते नकळत आणि कळत आपल्यावर परिणाम करत असतात. असे काही काही विषय आपण घेऊन येतो आहे. तर आज एक असाच विषय झाला, आपण तो विषय थोडा डिस्कस करू. पुण्यातील गुन्हेगारी विश्व हे नेहमीच देशभरात चर्चेचा विषय राहिला आहे. पुण्यातील मारणे आणि मोहोळ टोळी युद्ध हे तर अनेकांनी उघड्या डोळ्यांनी बघितलं आहे. मित्रो, एक गोष्ट लक्षात घ्या, व्यक्ती किंवा कुठल्याही क्षेत्राची काही वैशिष्ट्य असतात. गुन्हेगारी क्षेत्र जरी वाईट असलं तरी तिथे स्वतःचं प्रस्थ उभा करणाऱ्या लोकांची काही वैशिष्ट्य असतात, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. यंत्रणेच्या हातावर तुरी देऊन मोकाटपणे गुपचूप फिरणारे गुंड हे अतिशय हुशार डोक्याचे असतात. अतिशय नियोजनपूर्वक एखाद्याचा कार्यक्रम करत असतात. जे क्राईम रिपोर्टर, जे पत्रकार आहेत त्यांचा असं मतसुद्धा आलं आहे. विठ्ठल शेलार हा अतिशय घातकी गुन्हेगार आहे. तो अतिशय सूक्ष्म नियोजन करून वेगवेगळ्या मार्गाने गुन्हा घडवून आणतो. अतिशय हुशार आणि संयमी डोक्याने काम करणारा गुन्हेगार अशी त्याची ओळख आहे. विठ्ठल शेलारची ओळख फक्त गुन्हेगार इतकी नाही बरं का, तो एका राष्ट्रीय पक्षाचा माजी पदाधिकारी आहे. या सगळ्या बाबी आपण या व्हिडिओत थोड्या डिस्कस करू. मित्र, मी sandy n yadav. पुण्यातला कुख्यात गुंड शरद मोहोळ याची पुण्यात भर दिवसा गोळ्या झाडून हत्या केली. पुणे जिल्ह्यात पुन्हा टोळीयुद्ध भडकण्याची शक्यता नाकारता येत नाही. मात्र हे टोळीयुद्ध रोखण्याचे आव्हान पोलिसांसमोर आहे. शरद मोहोळ हत्येप्रकरणी शरद मोहोळच्या प्रतिस्पर्धी टोळीतल्या विठ्ठल शेलार आणि रामदास मारणे यांच्यासह 5 जणांना अटक केली आहे. पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेकडून या हत्येचा तपास केला जातोय. कुख्यात गुंड शरद मोहोळच्या हत्येचा मास्टर माइंड असा ज्याचा उल्लेख होतोय तो गुंड म्हणजे विठ्ठल शेलार. काही वर्षापूर्वी तो एका राष्ट्रीय पक्षाच्या युवा शाखेच्या प्रमुखपदी नियुक्त झाला होता. शेलार याने 2017मध्ये पुण्याचे तत्कालीन दिवंगत पालकमंत्री गिरीश बापट यांच्या उपस्थितीत पक्षात प्रवेश केला होता. विठ्ठल शेलार हा या ना त्या कारणाने प्रसिद्ध असणाऱ्या मुळशी तालुक्याचा रहिवासी आहे. त्याच्यावर खून, खुनाचा प्रयत्न, अपहरण, खंडणीचे अनेक गुन्हे आहेत.
2014ला त्याच्यावर मोक्खांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. तसेच त्याला अटकही झाली होती. 2017मध्ये त्याची जामिनावर सुटका करण्यात आलेली होती. त्यानंतर काही दिवसात त्याने राजकारणात प्रवेश केला होता. मित्र हो, भिंतीवर खिळा मारून तो जर पुन्हा काढला तर त्याचा वण तसाच राहतो. गुन्हेगारी क्षेत्रही तसंच आहे. एकदा आपण त्यामध्ये गेलो तर बाहेर निघणं अवघड असतं. मित्रांनो, एक छोटासा प्रयत्न कसा वाटला मला सांगा. या पूर्ण प्रकारात तुम्हाला काय वाटतं तेही सांगा. धन्यवाद.